DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकच्या मुंबई लोकलची मागणी नमो भारत रॅपिड रेल्वेच्या माध्यमातून आता पूर्ण होणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून नाशिककरांना मुंबई जाण्यासाठी लोकलची व्यवस्था असावी यासाठी सातत्यानं पाठपुरावा करण्यात येत होता. याच पाठपुराव्याला आता यश आलंय. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी नमो भारत रॅपिड रेल्वेला सकारात्मक प्रतिसाद दर्शवला असून चाचणीसाठी ही ट्रेन तयार करण्यात आली असल्याचं देखील यावेळी सांगण्यात आलं. लोकलच्या इंजिनचं डिझाईन, डब्यांचा आकार, आवश्यक असलेला स्पीड आणि कसारा घाटाची चढत तसेच बोगदे या सर्व तांत्रिक बाबींमुळे नाशिक मुंबई लोकलचे प्रयत्न फोल ठरत होते. मात्र भारतीय रेल्वेनं वंदे भारत रेल्वे संपूर्ण स्वदेशी बनावटीतून आत्मनिर्भर भारत या योजनेअंतर्गत सुरू केली आहे. याच पार्श्वभूमीवर आता नमो भारत रॅपिड रेल्वे या नवीन बनावटीच्या रेल्वेला रेल्वे बोर्डानं मंजुरी दिली आहे. नमो भारत रॅपिड रेल्वे सुरू झाल्यास याचा सर्वाधिक फायदा हा चाकरमान्यांना होणार आहे. 150 किलोमीटर ही ट्रेन चालवण्याची मंजुरी देण्यात आली असून हायस्पीड रेल्वे असल्यानं तसेच या रेल्वेचे कोच वंदे भारत एक्सप्रेससारखे असल्यामुळे नाशिक ते मुंबईचा प्रवास सुखकर आणि जलद होणार असल्याचा विश्वास यावेळी भाजपचे प्रवक्ते प्रदीप पेशकार यांनी व्यक्त केला. दरम्यान लवकरच या ट्रेनची चाचणी पूर्ण होऊन ही ट्रेन सुरू होईल अशा चर्चा असल्यानं सर्वसामान्यांमध्ये देखील समाधान बघायला मिळत आहे.
रीजनल ट्रेन अगर हम दुनिया के जितने समृद्ध देश हैं, विकसित देश हैं, उन सब में देखें तो 100, 150, 200 किलोमीटर, 250 किलोमीटर की जो डिस्टेंस वाले बड़े शहर होते हैं, उसके बीच में, उनके बीच में एक रीजनल ट्रेन चलती है। तो रीजनल ट्रेन का कॉन्सेप्ट अपने देश में अभी मोदी जी लेके आए हैं और उसकी पहली दिल्ली से मेरठ के बीच में चली और उसको रैपिड रेल के नाम से, नमो भारत रैपिड रेल के नाम से। अभी दूसरा उसका एक्सपेरिमेंट हुआ है जो गांधीधाम, यानी जो बड़ा पोर्ट कॉम्प्लेक्स है पूरा पूरा, कांडला, मुंद्रा, ये सारा पोर्ट है कच्छ में, गुजरात में, वहां से अहमदाबाद का एक और गाड़ी अभी और बन रही है उसकी, उसका भी एक एक्सपेरिमेंट किया जाएगा.
Bureau report, DNA Nashik news, Nashik.